नमस्कार मित्रांनो, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आज चालू आहे अचानक गावी 2 दिवसासाठी. तर ट्रेन पकडलेली पण आहे, म्हणजे स्टार्टिंग केलाच नाही ब्लॉग, तर ट्रेन पकडली सुरुवात केलेली पण आहे. तर आलो आहे आता डायरेक्ट वसईच्या पुढेच आलो आहे, 2-3 स्टॉप म्हणजे पकडा पुढे आलो आहे. तर आता इकडून ब्लॉग स्टार्ट करणार आपण. चला मग बघूया आजचा प्रवास कसा होणार ते सर्व तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघत राहा. तर चला मग प्रवासाला स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघू शकता ट्रेनमध्ये गर्दी खूपच कमी होती, म्हणजे पहिल्या येण्या आता गर्दी खूप कमी होणार, कारण की मी एंडिंगला चाललो आहे, त्यामुळे आता गर्दी खूपच कमी आहे, बघू शकता. तर मित्रांनो आलो आहे आता आपण दिव्याला आणि बघू शकता AC लोकलचं पण दर्शन झालं आहे. तर आता आपल्याला दिव्याला आलो आहे आपण आता. तर बघू शकता तुम्हाला वरती मंदिर दिसत असेल, ते मंदिर आहे मुंब्रा देवीचं मंदिर. तिथं आपला ब्लॉग पण झालेला आहे. तर तुम्ही हा ब्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नक्की बघा खाली. तर चला मग पुढे जाऊया. तर मित्रांनो थोड्या वेळानंतर मी आलो डोर साईडला, कारण की आतमध्ये खूपच कंटाळा येत होता, त्यामुळे मी आलो डोर साईडला. आणि डोर साईडला बाहेरचा सुंदर निसर्गाचा आनंद घेत होतो आणि खूपच भारी वाटत होतं बाहेरचा निसर्गाचा आनंद घेत घेत.
A few moments later.
हे बघा, बघू शकता तिकडे क्रॉसिंगला थांबले, म्हणजे ट्रेन तिकडून येईल आता आणि मग ही ट्रेन सुटणार. सो बघूया आता ट्रेन कधी येते ते, टाईम वेट करूया. बेकार गरम, बेकार म्हणजे बेकार ऊन एवढं लागतं की बापरे. चला मग जायचं आता थोड्या थोड्यात. ट्रेन बघा किती मागे आहे, तिकडे पूर्ण डब्बा आणि या साईडला आहे ट्रेन. आम्ही पुढे आता म्हणजे पुढच्या डब्यात आहे आणि मागचा डबा किती मागे आहे, पूर्ण मागे. ट्रेन सुटलेली आहे आत्ता ना एकदा.
ट्रेन थांबली आता क्रॉसिंगला, बघू शकता. आणि समोरून ट्रेन येते आणि सर्वजण बाहेर उतरले, बघू शकता हे बघा. तर चला मग ट्रेन येते आपली थोड्याच वेळात, बघू शकता.
10 minutes later.
बघू शकता. तर फायनली ट्रेन पण आले, माल डब्बा येतो. चला मग आता आपली पण ट्रेन सुटेल थोड्याच वेळात. तर मित्रांनो तब्बल 2-3 तासानंतर आली ट्रेन आपली कळंबणी बुद्रुकला. आणि ट्रेनमध्ये खूपच गरम होत होतं, कारण की उन्हामुळे खूपच आतमध्ये ट्रेन तापली होती, त्यामुळे खूपच गरम होत होतं. म्हणून बघू शकता सर्वजण बाहेर आले होते, कारण की गरम खूप आतमध्ये होत होतं. आणि ह्या माणसाला बघा उन्हातून चहा पितोय.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
चहा नक्कीच हा चहा लवर असेल मला असं वाटतंय.
20 minutes later.
तर मित्रांनो थोड्या वेळानं आलो आपण आता खेडला. खेडला आलो. खेडला पण ट्रेन थांबली होती, कारण की खेडला पण क्रॉसिंग लागली होती, त्यामुळे 5-10 मिनटं ट्रेनच थांबली होती. तर आलो आहे आता खेडला. आणि आपण खेड स्टेशनवर थांबलो होतो आणि त्या साईडला होती मांडवी एक्सप्रेस. ही तब्बल 2-3 तास लेट होती, कारण की काम चालू असल्यामुळे ट्रेन खूपच लेट आहेत. आणि सांगत होते की ही ट्रेन पनवेलपर्यंतच जाईल, पुढे जाणार नाही अशी अनाऊन्समेंट करत होते. मग तब्बल 15-20 मिनिटांनंतर आपली खेडवरून ट्रेन सुटली आणि बघू शकता ट्रेन सुटलेली आहे आपली. तर आता आपण पुढे भेटणार डायरेक्ट चिपळूणला थांबेल किंवा नाही थांबू शकेल, बघू आता कुठे थांबते ती. तर मित्रांनो फायनली आलो आपण आता संगमेश्वर रोडला आणि थोड्या वेळात आपण लवकरच घरी पोचू. तर चला मग डायरेक्ट भेटूया घरात.
Approximately 10 hours later.
तर मित्रांनो दुसऱ्या दिवशीच सकाळ सकाळी पाऊस पडायला लागला. बघू शकता सकाळी 7 वाजले होते आणि हा पाऊस इतका पडत होता, बघू शकता नळात पत्र्यावरून पाणी पण वाहत होतं, बघू शकता. आणि आजूबाजूचा परिसर मस्त थंडगार झाला होता आणि खूप भारी वाटत होतं सकाळ सकाळी.
Approximately 10 hours later.
तर मित्रांनो झाले आता रात्र आणि रात्र झाली आणि आता चाललो आपण मित्राचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी. तर बघू शकता सर्व पोरं आहेत आपल्यासोबत आणि चाललोय आपण बर्थडे सेलिब्रेट करायला. तर मित्रांनो चाललेत आता सर्वजण बर्थडेला. कोणाचा बर्थडे आहे? अरे रानूचा नाही रे, नाथ बैलगाडाचा ते बोला ना. आहे ते काय आपल्याकडे आहे चेतू भाई, इकडे आहे काय नाव आहे श्रीधर. आताच रिझल्ट लागला आज. किती पडले रे तुला? 83%. आता पार्टी दे ना भाई.
आणि इकडे आहे आपले दिगंबर आणि वेदांत, काय नाव, सार्थक, आशिष. अरे हा टॉपर एक आशिष, आशिष भाई, आशिष पाटी नाव बघताय.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ते किती पडले तुला?
89.
किती? 19.
89.
चला हा दोघं जण पार्टी देणार, हा एक आणि हा एक भाई, दोघं जण पार्टी देणार आहेत. तर आता चाललोय बड्डेला. हे सर्व पार्टी बघा. आणि हे अनिकेत भाई, हे हम दोनों भाई. बोला काय बोलणार आहेस? कसं पार्टी आज बड्डे? अरे लवडा काय दिसत नाही. ए भाई. हा चला पुढे.
हे वाघ वाघ, हे बघा वाघ.
अबा हा वाघ आहे, वाडीतला वाघ. तर आम्ही सुनसान जागेवर चाललोय आता बघा.
ना ना.
तो पलटण आहे बघू शकता. आणि चाललेत भाई बर्थडे पार्टीला. भाई धावत चला लवकर, केक संपल. हे लवड्या लवकर पुढे बघा. हे बेलानो काळोख पण खूप आहे, काळोख पण खूप आहे भाई. चला डायरेक्ट बर्थडेला भेटूया.
10 minutes later.
Birthday भाई काय म्हणणार तुम्ही आज? काय पार्टी देणार आहे?
काय पार्टी माझा सेट इकडे आहे.
शेठ माणूस. अहो हा आपला पार्टी देणार, हा पार्टी देणार आहे. हा ते इथं अजून कोण आहे? चिराग, चिराग नाही, चैतू.